Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
दिव्यांगांना त्यांच्या हक्काच्या सोयीसुविधा मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्नशील प्रहारचे जिल्हा अध्यक्ष अरविंद पिसे. दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणीत नेहमीच सहकार्य करणार कार्यकारी नगरसेवक अनिल माळी. दिव्यांगांच्या कामासाठी वैद्यकीय विभाग अग्रेसर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर करपे. प्रहारचा लढा दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी, जनसेवा हीच ईश्वर सेवा, प्रहार आपल्या दारी या संकल्पनेतून दिव्यांग मंत्रालय अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या प्रेरणेनं प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना सातारा आणि वडूज नगरपंचायतचे कार्यकारी नगरसेवक अनिल तुकाराम माळी व जिल्हा रुग्णालय सातारा यांच्या सौजन्यानं वडूज तालुका खटाव येथील ग्रामीण रुग्णालयात दिव्यांग प्रमाणपत्र नोंदणी व तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यामध्ये खटाव तालुका तसेच वडूज पंचक्रोशीतील ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र पासून वंचित असलेल्या दिव्यांग बंधू भगिनींसाठी ऑनलाईन प्रमाणपत्र नोंदणी शिबिर राबवण्यात आले. यावेळी नेत्र तपासणी, एक्सरे, अस्थिव्यंग तपासणी आदी तपासण्या करण्यात आल्या. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक करपे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे, वडूजचे कार्यकारी नगरसेवक अमित माळी, दिव्यांग पुनर्वसन केंद्राचे प्रमुख गौरव जाधव, प्रहार अपंग संघटना जिल्हाध्यक्ष अमोल कारंडे, बळीराजा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष चंद्रकांत यादव, सहशल्य चिकित्सक doctor Rahul Khade, doctor Subhash Kadam, doctor Madane आदींची प्रमुख उपस्थिती होती. आपल्या भाषणात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर करपे यांनी प्रहार जनशक्ती पक्ष आणि दिव्यांग मंत्रालय अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या प्रेरणेतून अनेक दिव्यांग बांधवांना त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी एक वेगळी ऊर्जा मिळत असल्याचं सांगून प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे व टीम तसेच वडूजचे कार्यकारी नगरसेवक अनिल माळी यांची दिव्यांगांविषयी प्रखर तळमळ आणि त्याचबरोबर वैद्यकीय टीमचं सहकार्य यामुळे आजचा हा दिव्यांग तपासणी व प्रमाण वाटपाचा कार्यक्रम उत्तम रीतीनं पार पडला असल्याचं सांगितले आणि सर्वांचं कौतुक केलं. तर दिव्यांग आरोग्य उत्तम राहण्यासाठी तसेच त्यांच्या हक्काच्या सोयी सुविधा मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असल्याचं अरविंद पिसे यांनी यावेळी म्हटलंय. अनिल माळी यांनी दिव्यांग शक्तीच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आपल्याला अधिक समाधान वाटत असून त्यांना अडीअडचणीत नेहमीच सहकार्य करणार असल्याचं सांगितले. या शिबिरात सुमारे 80 ते 90 दिव्यांग बांधवांची ऑनलाईन नोंदणी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निवेदक प्रसाद जगदाळे, प्रहारचे नंदकिशोर पवार, अक्षय ननावरे, प्रमोद पावडे आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. कॅमेरामन जे के काळेसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज वडूजमध्ये पिसे साहेबांनी डिसेबल लोकांसाठी, अपंग लोकांसाठी शिबिर भरवलेलं आहे. सध्या आमचं ऑनलाईन करायचं काम चालू आहे.
जरा नेटवर्क स्लो असल्यामुळे थोडा वेळ लागतोय, पण हे काम व्यवस्थितरित्या पार पडत आहे.
आमचे दिव्यांगांसाठी लढणारे आपल्या प्रहार जनशक्ती पक्षाचे माननीय जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे साहेब आणि तसेच जिल्हाध्यक्ष प्रहार अपंग संघटनेचे अमोल वारुते, तसंच करपे साहेब जिल्हा चिकित्सालय यांच्या आणि गौरव जाधव दिव्यांग पुनर्वसन समितीचे सदस्य, तसंच प्रमोद पावडे यांच्या सर्व सहकार्यांमुळं हे शिबिर खरं पार पडत आहे. त्यांच्या या शिबिर आयोजित करण्याच्या मागं फार मोठा सिंहाचा वाटा दिव्यांग संघटनेनं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. असंच अपंग दिव्यांगांसाठी काम करण्याची माझी सुद्धा बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. ती इच्छा पुरी करण्यासाठी खरं म्हणजे अरविंद पिसे साहेबांनी फार मोठं मला सहकार्य केलं. त्यांचं मी या सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच नेहमी आपण शिबिर करून दिव्यांगांचे आशीर्वाद घेऊया आणि या अशाच नेहमी मी दिव्यांगांसाठी कायम काम करत राहणारा कार्यकर्ता आहे. त्यांचा आशीर्वाद मला लाभावे आणि लाभून घेणार आहे. ज्यांना पेन्शन नाही, त्यांना सर्टिफिकेट मिळत नाही, त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही, त्यांना सुद्धा घरकुल सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था आणि शिबिर असे आयोजन आम्ही नेहमीच करणार आहोत. माझ्या कार्यालयात ज्यांना गरज आहे त्यांनी माझ्या कार्यालयाशी संपर्क साधावा. पिसे साहेबांचं सहकार्य मला लाभतं. अशा पद्धतीने आम्ही प्रहार आणि आम्ही वेळोवेळी एकत्र येऊन अपंगांसाठी लढा देऊ, यांच्या अपंग बांधवांचा आशीर्वाद घेऊ आणि तुमच्या सगळ्यांचाही पण मनापासून दिव्यांग बांधव इथे आलेले आहेत त्यांच्याही मनापासून मी आभारी आहे.
आज वडूज येथे प्रहार अपंग क्रांती आंदोलन, प्रहार जनशक्ती पक्ष आणि आमचे मित्र अनिल भाऊ माळी यांच्या इच्छेनुसार आणि सांगण्यानुसार आम्ही हा कॅम्प भरवला इथं वडूजमध्ये. तर ह्या कॅम्पमध्ये अंध आणि अस्थिव्यंग असणाऱ्या माणसासाठी सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत. ते सर्व लोकांनी येऊन त्यांच्या ऑनलाईन वगैरे करण्याची, त्यांची झेरॉक्स काढण्याची, त्यांचं ते चेकअप करण्याची सगळी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. ऑलरेडी सकाळपासून बरीच लोक आले, त्यांनी ऑनलाईन करून घेतलेलं आहे आणि त्यांचं चेकअप पण झालेलं आहे. अशा प्रकारे ह्या शिबिराला अत्यंत चांगला प्रतिसाद आलेला आहे आणि भरपूर लोक त्याचा फायदा घेत आहेत.
पुढे देखील. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, घाई गडबड करू नका, कृपया शांततेमध्ये हा कार्यक्रम जसा आपण आला तसं सुखरूप घरी जायचं आहे. त्यामुळे व्यवस्थित पूर्ण चेकिंग केल्यानंतर साहेब ज्यावेळेस आपल्याला घरी जायला सांगतील त्यावेळेसच आपण जावा. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आपले म्हणजे इथला कार्यक्रम हा संपल्यानंतर
असते.
तुमच्या सर्व दिव्यांग बांधवांना आमचा सलाम आहे. आपण मोठ्या संख्येने उपस्थित झाला आणि तुम्हाला लाभ मिळाल्यानंतर सर्वाधिक आनंद. तुम्ही देखील आम्हाला खूप सहकार्य करत असता. या पुढच्या काळामध्ये दिव्यांग बांधवांनी खूप सहकार्य करावं याची काळजी घेत असते. ग्रामीण रुग्णालय वडूज असेल, सातारा जिल्हा आरोग्य विभाग असेल, यांनी देखील
आमचे अनिल भाऊ माळी, ज्यांनी की ह्यासाठी मला विचारलं आणि त्यासाठी मी त्यांना हो म्हणून परत प्रयत्न केले. आपले डॉक्टर करपे साहेब, डॉक्टर खाडे साहेब आणि डॉक्टर कदम, जो स्टाफ आहे किंवा जो काही आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांना आज सकाळपासून ज्या पद्धतीनं काम करून तुम्हाला ते सेवा देण्याचा प्रयत्न केला. प्रहार हे नेहमीच अपंग हा त्यांचा मेन हेतू असतो. प्रहारचा मेन बेस काय असेल तर अपंग. आमच्या बच्चू भाऊनी सांगितलं की अपंग देव असतो, तर तुमची त्यांची तुम्ही सेवा करा. तर आम्ही त्या हिशोबाने आम्ही काम करत असतो आणि इथून पुढे जो काही तुमच्या मान खटावमध्ये किंवा आता इथे खटावमध्ये आम्ही काम करतोय, तर अडचणी असतील तर तुम्ही मला सांगायचं. गौरव भाऊजींनी बोलल्याप्रमाणे प्रत्येकाचं काम केलं जाईल. आता आपल्याकडे वेळ बराच थोडा कमी आहे, त्यामुळे मी आता इथंच थांबतो.
प्रमाणपत्र नोंदणी व तपासणी शिबिर आपल्या ग्रामीण रुग्णालय वडूजमध्ये जे आयोजित केलं आहे, त्यासाठी उपस्थित असलेले सर्व दिव्यांग बांधव भगिनी, हा जो कार्यक्रम आहे तो माननीय आमदार आपले बच्चू कडू साहेब, अध्यक्ष दिव्यांग मंत्रालय, तसेच आपले प्रहारचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे साहेब आणि आता ज्यांनी आपलं तुम्हाला जे सांगितलं की त्यांची जी तळमळ आहे, असे आपले माळी साहेब नगरसेवक वडूज, त्यानंतर आपले कारंडे साहेब तुमचे प्रहारचे दिव्यांगांचे जिल्हाध्यक्ष, त्यानंतर गौरव जाधव पुनर्वसन केंद्राचं ते सगळं बघतात ते, त्यानंतर आमचे additional civil surgeon major doctor Rahul Khade, आमचे RMO outreach doctor Subhash Kadam, या ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक मदने मॅडम, त्यानंतर शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आलेले आहेत इथं, आपले पत्रकार बंधू आलेले आहेत आणि इतरही कोणाचं नाव नामवा देण्याची. हा जिल्ह्यातला पहिला कार्यक्रम असा आहे की जो ग्रामीण रुग्णालय स्तरावर आयोजित केला आहे. याचं पूर्ण श्रेय प्रहारला आहे. आणि मला इथं सांगावं वाटतंय की आता हे आपण जो एवढा मोठा कार्यक्रम घेतला, ह्या मागं त्यांचे खूप मोठे कष्ट आहेत. जसं आता अनिल भाऊंनी सांगितलं की ते माझ्याकडे वर्षभर येत होते, परत ते मध्ये आधी मला म्हणायचे की मी तुम्हाला खूपच त्रास देतोय, सारखे फोन करायचे किंवा येऊन बसायचे की हे काहीतरी एकदा करा. पण आज त्याला एक मूर्त स्वरूप आलं. आताच त्यांनी सांगितलं की त्यांना फक्त तुमचा आनंद बघायचा आहे, तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद असेल, डोळ्यातला आनंद असेल तर तो मला फक्त बघायचा आहे, असं त्यांचं एवढं म्हणजे इतकं त्यांचं भावना त्यांनी त्यावेळी मला व्यक्त केल्या होत्या. तसेच आपले कारंडे साहेब आहेत, ते पण एक दोन वेळा म्हणजे ह्या दोघांच्या आणि सर्व बाकीचे जे त्यांच्या पाठीमागे पदाधिकारी आहेत ह्या माध्यमातून हे शिबिर झालेलं आहे हे मला सांगायचंय. ठेवलेलं आहे आणि अस्थिव्यंगाचं हे ठेवलेलं आहे. आपण ज्या दिव्यांगांसाठी ज्या पूर्वी आपण साधं सर्टिफिकेट देत होतो कागदावर, त्याच्यानंतर SADM आलं, त्याच्यानंतर शासनानं असं गाईडलाईन्स बदलल्या, 2018ला एक गाईडलाईन्स बदलल्या, त्यानंतर आता 24ला पण थोड्याशा गाईडलाईन्स बदललेल्या आहेत. त्यामुळे थोडंसं कधी कधी अडचणीचं वातावरण होतं, कारण पूर्वी एका डोळ्याला पण आपण 40% देत होतो, पण आता आम्हाला देता येत नाही. तर हे समजून घ्या आम्हाला की शासनानंच त्याचे निकष बदललेले आहेत. म्हणजे कोणताही डॉक्टर काय तुम्हाला मिळू नये किंवा कमीच मिळावं अशासाठी कोणी प्रयत्न करत नसतो, कारण त्यांना जे सर्टिफिकेट दिलेलं आहे, प्रमाणपत्र तुम्हाला दिलंय, त्याची नोंद असती, त्याचं सर्व रेकॉर्ड असतं आणि त्याला कधीही कोर्टामध्ये बोलवलं जाऊ शकतं आणि कोर्टामध्ये पण त्याला समजून सांगावं लागतं. म्हणजे तिथं जे कोण अपोजिटचे विचारतील त्यांना ते प्रूव्ह करून द्यावं लागतं की बाबा मी हे बरोबर दिलेलं आहे. झालेलं आहे की एवढ्या संख्येने लोक आले, कारण आम्ही त्यांना फक्त 50-50च लोक घेऊन ये असं म्हटलं होतं, कारण आमच्याकडे थोडंसं ते सगळं मी त्यांना म्हणलं की आपण क्वालिटी काम करूया, म्हणजे असं एकदमच एवढे तपासले आणि त्या चुकीचे असं व्हायला नको म्हणून आम्ही 50-50 म्हटले. ज्यांचं राहिलेलं आहे सर्टिफिकेट त्यांनी काही निराश होऊ नये, आम्ही परत येऊ, किंवा मग अनिल भाऊ आहेत आपल्या पाठीशी की ते तुम्हाला स्वतः घेऊन यायला पण तयार आहेत. तर कुणी आम्ही तुमच्यासाठी नेहमी सेवेशी तत्पर असू.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.